आहे ना, सुरुवात कर दहा म्हण.
नाही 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 झाला तुझी.
<laughs> आता आहे ना गे, आहे ना गे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
<laughs> आणि इकडे कांदा भजी स्पेशल चालू आहे. कधीतरी इलास तर टेस्ट करून बघा, हॉटेल चैत्राली. आणि ह्यो झाप जवळजवळ पाचशे सहाशे रुपये असतो. बघूया, विचारूया किती रुपये तो. किती रुपये हो काकी? हा, अडीचशे. अडीचशे म्हणजे खूप स्वस्त अरे. हा ए कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय मी akshay nerurkar. मित्रांनो, पाच वर्षापूर्वीची बाजारपेठ, viran bazarpeth आणि आत्ताची बाजारपेठ खूप बदल झालेलो असा. बाजारपेठ पण आपली वाढली आहे आणि किती वाढली आहे काय, पाच वर्षापूर्वीचा नजारो कसो होतो, खै खै झाड होता. आता इकडे नाक्यावर समोरच एक वडाचं झाड होता मोठा, जा आता नाया पडला होता काही वर्षापूर्वी वादळात पडला होता. तसंच की खाली म्हणजे पूर्ण बाजारपेठेत जी दुकानं आहेत ना, ती दुकानं कोणाकोणाची आता चेंज झाली आहेत, कोणी कोणी बदल केला ना त्याच्यात. तर पाच वर्षापूर्वीची बाजारपेठ जी होती त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकलेली होती. तर ज्यांका कोणाक माहीत नसत किंवा कोणी बघितल्या नसत त्यांका आता ह्या व्हिडिओमधनं मी दाखवतलंय पाच वर्षापूर्वीचो आणि आताचो बदल झालेलो दाखवतलंय. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मासेवाली आत्ताच इली होती बघा आणि तिकडे गर्दी केली नाही ती इल्या इल्या. अजून तरी ट्रॅफिक नाही, कारण वाजलेच सकाळचे नऊ. थोड्या वेळान तुमका ट्रॅफिक जास्त होतला. हे आमचे असत खान सर, खान सरांबरोबर आता आम्ही चाललो घराक. <laughs> तर स्टुडिओ पासून ह्या माझा घर, नवीन आपले सबस्क्रायबर आहेत त्यांका माहित नाही हा. ह्या माझा घर आहे बघा आमच्या बाजारातला. आज बहुतेक आज पण गर्दी होतली या बाजारात, दर बुधवारीच होता म्हणा, पण आज मुंबईवाले सगळे येले त्याच्यामुळे समोर नदी बघा एस टी येत आहे एक. थोड्या वेळाने ट्रॅफिक या भरपूर होतलाचा. अमोला एस टी नेलो हा, गाडी त्याची पंक्चर झाली हा म्हणून एस टी ना दिलो हा बाजारात आमच्या. आणि बाजारात लई ट्रॅफिक हा, जवळजवळ आता अर्धो तास झालो हा. बाहेर बघा तुम्ही किती ट्रॅफिक आता. हे बघा किती मोठे गाडी लागले आहेत बघा. ही एक मोठी गाडी, त्याच्या पुढे परत एक, त्याच्या पुढे एस टी, आतमध्ये पण आतमध्ये पण एक हा मोठी गाडी असा, फुल पॅक असा. आणि मागे पण बघू शकतास, तिकडे पण मोठे मोठे गाडी आहेत.
काय नाही, ह्या आता दोन तास आहेच. <laughs> मित्रांनो, आज आपल्या बरोबर इलो अमोल आणि आज असा आमच्या आमचोच बाजार बुधवारचो विरण बाजार. तर आम्ही थोडा आता वरती एक फेरी मारून येतो. जुनो बाजार आणि नवीन बाजारमध्ये काय फरक होतो ना, तुमका ना त्या लिंकमध्ये पण मिळत वरती आय बटनवर, आणि व्हिडिओ प्ले केल्याच्या नंतर मी तुमका परत छोटे छोटे शॉर्ट टाकीन, त्यामध्ये बघा तुम्ही नवीन व्हिडिओ म्हणजे आता जो नवीन बाजार सुधारलेलो आणि जुनो बाजार यामध्ये तुमका नक्कीच फरक बघूक मिळत. कारण बरेचसे बाजारपेठे होत ना जुने बाजारपेठे, त्यामध्ये फक्त आठवडी बाजार भरता, पण अगोदरची जी दुकानं जुनी दुकानं त्यांच्यात काय बदल केलेलो नाही, ते इमारती तसेच असत. तर आमच्या बाजारात तसा नाही. आमच्या बाजारात आहे ना, आमच्या बाजारात डेव्हलपमेंट ही चालूच असता कधी ना कधी. जुनी बाजार खूप वेगळी होती आणि आता तो बाजार आहे ना तो पण वेगळो, म्हणजे दोन्ही बाजार चांगलेच होते, जुनो पण आणि आताचो पण. तुमका दोन्ही फरक मी दाखवतोय, जुन्या बाजारातलो आणि आताच्या नवीन बाजारातलो. आज अमोल बाजारात इलो आपण, अमोलचे फॅन्स भरपूर येतात मगासपासून. ते बघा गाडीमध्ये पण त्याचे फॅन्स आहेत, अमोलला हाक मारल्यानी जाता जातात. समोर बघू शकतास तुम्ही इथपर्यंत आत्ता जरा ट्रॅफिक थोडासा कंट्रोल झाला तरी पण ह्या बघा इथपर्यंतच आहे, सिंधुदुर्ग बँकेच्या इथपर्यंत. आणि बाजारपेठ ज्यांका माहिती आहे त्यांका खाली मंदिरापर्यंत म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर हैसून पुढे अर्धा किलोमीटर ट्रॅफिक पूर्ण गाडी थांबली आहेत जवळपास. ज्यांका बाजारपेठ माहिती आहे त्यांका, ज्यांका नाही माहिती आहे त्यांका इकडे सिंधुदुर्ग बँक असा अमोलच्या मागे दिसता ती, आणि त्याच्या पुढे इथून बाजार आमचो स्टार्ट होता. तर पहिलो बाजार होतो ना आमचो, तुमका ह्या वि-, पुढच्या व्हिडिओमध्ये दिसत बघा, तो नाक्यापर्यंतच होतो. नाक्याच्या पुढे दुकानं नव्हती किंवा एवढा इकडे गाडी लावलेले नसायचे. दोन्ही साईडचा ट्रॅफिक आपण यासाठी कांद्याची गाडी लागली होते बघा. पुढे पण कांद्याचाच दुकान असा एक, कांदो आणि मिरची. बकरो मारले ना का बघूया, इकडे फंटा दादाचं गॅरेज आहे समोर दिसतं आता. आणि यासाठी ना दर बुधवारी बकरो मारतात विकासच्या दुकानाकडे. आज बघूया मारले ना काय.
घेऊन येतोय.
तर खै गेलो बकऱ्यावालो,
बकऱ्याला गेला ब- बोकाड कापायला.
बकरो कापूक गेलो परत. यासाठी काय बघा विकासचा दुकान असा, म्हणजे माझ्याच भावाचं दुकान आहे इकडे.
हा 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 बस का भावा.
त्या समोर जा दिसता ना आपल्या त्या कांदळकर हॉटेल, खूप जुना हॉटेल हा आणि आत्ताचा ना ह्या नवीन हॉटेल हा. त्याच्या समोर तुमका दिसता आता. आणि इथून बाहेर ह्यो बाजार आहे बघा, नाक्यावरचाच दुकान असा, पण तिकडे सगळी भाजीचीच दुकानं आहेत जवळपास. आणि बघा इथपर्यंत ही भाजीची दुकानं आहेत सगळी, म्हणजे कांदो बटाटो हे जे दिसतात समोर ते आपल्या. इथून खाली गिजा जेव्हा जातलो ना त्यावेळी आपल्या पालेभाजी वगैरे बघूक मिळतली, जी गावठी भाजी आहे ती. समोर एक कांदे बटाट्याचं दुकान असा त्या बघा. ह्यो नाको असा, जेंका माहित नाही त्यांका सांगतोय, इकडनं आतमध्ये रस्तो गेलो हा मालडीमध्ये, ह्यो जो समोर रस्तो दिसता तो, तर मालडीमध्ये रस्तो संपता आणि एका बाजूक तुम्ही बेलाच्यावाडी मार्गे जर गेलास तर डांगमोडा मार्गे मसुऱ्यामध्ये रस्तो जाता. ह्यो ह्यो जो रस्तो गेलो तो ह्यो मालवणात गेलो रस्तो आणि यासाठी कणकवलीमध्ये गेलो. काय काय घेतलास काका?
बोंबील घेतले, बोंबील
आणि
बोंबील आणि हे पेडवे. झालं आता तुझं रेकॉर्डिंग कर बाबा.
झाला. हे आपले अक्षय, अक्षयचे बाबा, मित्राचे माझ्या किशोर काका. आणि बघूया काय काय मासे येईल आहेत ते. ह्या आज मोठे नाही का अनुप? मोठे मासे काय ना अनुप? हो. दिन्या काकान काय आणलं ना बघूया. काय दिन्या काका काय आणलं?
हे पेढी
हे खयचे मासे?
काय ना
जागो जागो जागो
अ हे आपल्या खाडीचे मासे आहेत हा, मांडलीच्या ताजे मासे आहेत, ताजे मासे, एक नंबर ताजे मासे आहेत.
काय फरक पडणार देतो.
हा.
ए देतो देतो म्हणजे कसे कापून देतो काय
खाडी खाडीचे मासे आणणारो एक एकटोच आहे आपल्याकडे, दिनो काका. ताजे फडफडीत मासे घेऊन येतात सगळे.
त्यात मोठे मासे दाखवते ना तुकडं असतो वाटतात म्हणा.
कापलं तो.
लांबलं हो कापलंय.
तू काय आणलं गे? अर्धो अर्धो मासो वाटून घेतलास की काय? अर्धो तू आणि अर्धो तिना. काय गे?
मी अक्षय नेरकर राहिलो.
केका तो काय करू तू? ह्यो कसं लावलं गे आते?
त्याचे एक हजार नऊशे देऊ कर. हा सगळ्याचे काय
काय माशी इकून आणणार काय?
काय सांगतलस, एक हजार रुपयाक लावला ना तो, काय कमी नाही.
नऊशे देऊ कर नऊशे.
या नाक्याच्या समोर जा दिसता ना एकदंत स्टुडिओ, ह्यो माझो स्टुडिओ हा. आणि हयसूनच खाली तिकडे माझं घर आहे त्या साईडला. जर तिकडे डबल माळीचं घर दिसता ना त्याच्या बाजूक माझं घर आहे. आणि हय स्टुडिओ.
माका यातला काय नाही.
हे बोला कसं ते गोळी काहीतरी घेतली तर सांग त्या का ते गोळी त्याच्यात ते
हा. मग असाच काय तर बोल ना तू.
पाय दुखायचे असते, काय दुखायचं आता सांग ना तू.
आणि काय दुखताना सांगा.
ते बघ हिरो बघ, हे बघ. वाचरेकर.
या अरे या अरे या.
चष्मा कोण जिला आणल्यान?
अगडे.
अरे कालच्या धायकालातलो तो.
आकडे काय करता तू? कोणत्या पंचारो आपची.
धावत येतले धावत येतले धावत.
हा ये.
बाजूक बाजूक म्हणजे काय धावत येवचा?
बोल काय त्या याच्या वांडा.
हा
हा.
हे कोण जिला आणल्या का?
मारीन करून कानाखाली धरून दाखव तुका.
ए
तुम्ही दादा दगडे म्हणजे दादा परबवाडी दगडे नाही.
एक तर टोपी विसरले घराकडे. दादागिरी करू माझ्याकडे.
हेमंत, अ, त्या दिवशीच्या धायकालातलो
हा. तू रात्री तू गेलो
जुन्या हे साधारण कितीच्या काळातले हिरो होते?
मळ्यात ना मळ्यात.
हे हे एकोणीसशे पन्नास मधले.
दोन कॉलेज वयातले दोन हिरो एकत्र येईल आता, वर्ग मित्र असतील बहुतेक, काय माहिती.
दोघं फक्त चष्मे वेगळे ह्यो ह्यो दायकडे चोरलेलो हा.
तुमच्यात तुमच्यातलो मोठो कोण दोघातलो?
मी मोठं म्हणजे हे मोठं हो.
तुम्ही मोठे.
माझ्यापेक्षा उंच दिसतोस म्हणून काय, म्हणून मग दादा म्हणून नतमस्तक होतो.
होय ना,
एक टाइम कोणी टकलीवर करायची नाही. अरे हा या आशीर्वाद.
हे दादा परबवाडीचे.
काय काळजी करायची नाही.
हे बरोबर.
गिरीक भेटतात.
आशीर्वाद ना.
हा बिंदास.
ते हे
हा.
नाही कोणतं नाही मारतो ना.
पहिले सुपारी चोर.
तुमका युट्यूब वर बघतोय एकदम फर्स्ट क्लास चालला.
काय
सुपारी किती चोरलं?
कायमच यांचा बघतोय कायम. हे रोप ना ठरलेलं काय काय देतात ते, काय काय करतात का बघतोय मी.
ए सुपारी किती चोरलं ते सांग.
मी नाही कोणतं सुपारी तोडलं. हा नाही तोडलं. हा दाखील.
उदयचो भाव चुनवऱ्यातलो आपलो सबस्क्रायबर असा. आज मुंबईसून इला काय?
हा,
कशासाठी इल्ला असोच सुट्टी?
गावी सुट्टी
अच्छा, ओके ओके. जातलं कधी आता?
आहेत गावाला जेवतात.
धन्यवाद. मके बघा कसले इले आहेत ते, मस्त उकडल्यावर भारी लागतात मके आणि भाजून पण भारी लागतात. मित्रांनो, या बाजूक झाप इले ते बघा, बांबू पासून बनवले जातं ते झाप. आणि ह्यो झाप जवळजवळ पाचशे सहाशे रुपये असतो. बघूया, विचारूया किती रुपये तो. किती रुपये हो काकी? हा, अडीचशे.
अडीचशे.
अडीचशे म्हणजे खूप स्वस्त अरे. कालच्या बाजारात, काल खयचो बाजार टाकलेला आहे तुम्ही? कांबळेवीर. कांबळेवीरचो बाजार टाकलेला आहे मी. त्याच्यात टोपली होती, छोटी टोपली. हय ती किती रुपया? हा, मग ह्योच रेट होतो मग, बरोबर आहे. ह्याच्यात अं, कमी काटी लागतात त्याच्यामुळे स्वस्त काय? ह्यो ह्यो किती काटी येत होता? ह्यो अडीचशे रुपये आणि तो तीनशे रुपये म्हणून म्हटला.
अरे तो ह्यो भरीव हा, हेका लय भेट, हेका जास्त ह्या होता.
हा, ताच ताच सांगतोय.
जास्त वेळ जातो.
आणि हैते कसे छोटे या? एकशे वीस. फुलांसाठी मस्त आहेत ना?
एकशे वीस. बरे रे, प्लास्टिकचा मारला प्लास्टिक.
प्लॅस्टिकचे आहेत काय वायर आहेत? वायर ते वायर आहेत, पण भारी या. काय मिरचीचं रेट काय लावलं? हा, मिरचीचं रेट काय लावलं? एकशे साठ रुपये. स्वस्त झाली काय? हे बघा, हे आपल्या स्टुडिओच्या समोरच मिरचीचं दुकान असा. खयच्या खयचे बाजार करतो तू? मसुरा ना? मसुरा विरण दोनच बाजार. मसुरा आणि विरणीचे दोनच बाजार करता. हे सगळे मसाल्याचं साहित्य मिळतात. इकडे मिरची पण होती बघा त्या साईडला. मित्रांनो, हे आपल्या प्रसादचा दुकान असा, आंगणे प्रसाद, आंगणेवाडीतलो असा मित्र. आणि त्याच्याकडे आम्ही हे ग्लोव्ज घेतलो हातात घालूचे. हे काय म्हणतात ते का काय म्हणतात तर माहित नाही आमका, पण आम्ही घेतलो हातात घालूचे असतात ते, कारण हात माझे काळे झाले आहेत पूर्ण बाजार करून करून. या प्रसादचा दुकान असा कपड्याचा. प्रसादच्या दुकानात जवळजवळ पस्तीस वर्ष झाली आहेत. आम्ही खूप लहान असल्यापासून, म्हणजे जवळजवळ आमच्या जन्माच्या अगोदरपासूनचा दुकान असा एकाच जाग्यावर आमच्या विरणीच्या बाजारपेठेत.
संपले का सगळे? ट्रॅफिक होता ना भरपूर, त्याच्यामुळे माका खाली येऊक गावला नाही लवकर. होय ना, पण बरं ना खपतात ते. हा, तर काकांकडे कुळीत सुद्धा असत, हे तांदूळ सुद्धा असत. हे तांदूळ तांदूळ कसले होते?
ते सुरई ते
सुरई तांदूळ कसे होते
तीन महिन्याचे शेंगो ना हो.
हे?
शंभर रुपये शेर.
शंभर रुपये शेर. ह्यो शेर हा काय?
हा तो शेर.
ह्यो शेर आहे बघा, शंभर रुपये शेर. सुरई तांदूळ यासाठी कुळीत असत वेगवेगळ्या. हे दोन प्रकारचे वेगवेगळे आहेत काय?
हे आमटीचे, हे पिठीचे वेगवेगळे येतात.
आणि हे पिठीचे आणि आमटीचे वेगवेगळे येतात होय काय?
पिटीचे कसे ते पिटीचे?
पिठीचे ऐंशी रुपये शेर.
आणि आमटीचे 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 कसे आहेत?
हा हे आम शंभर.
शंभर रुपये शेर. आणि तो आमटीचे. हां हां हां. शेंगे
हे पन्नास रुपये शेर.
पन्नास रुपये शेर.
अक्षय लावतोय मी.
भुईमुगाचे शेंगे आहेत. यासाठी यासाठी पण काका कडधान्य घेऊन इले आहेत. ह्यांच्याकडे बघूया काय काय हाता काय काय हा
काय वया हे हे पावटे हे दोनशे रुपये.
कसे आहेत ते पण किती आहे ते?
हे शहरापेक्षा अधिकच,
शेरापेक्षा अधिक आहेत हे.
म्हणजे शहरापेक्षा अधिकच. होय,
आणि ह्याची मिरची तिखट हा काय?
हा तिखट गावठी मिरची
गावठी मिरची ना, तुमच्याकडेच केलेली.
आमच्या जवळ, बाकी कोणाजवळच नाही.
हयती किती हा?
हे जवळजवळ सगळं हे असं आहे, म्हणजे दीड एक किलो आहे,
दीड एक किलो. किती रुपये?
दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये. त्यासाठी समोर तुमका दिसता रुपेशचं दुकान असा, वर्धम अँड कंपनी.
आता आपल्या गाड्यावरांच्या दुकानात जातो, त्यांचा दाखव.
आणि त्याच्या हा तिकडे नाश्ता करूक आम्ही जातलो आता. आणि समोर त्यासाठी गणेशचं दुकान असा काजूचा, काजूचो रेट पण विचारूया. आणि त्यासाठी आमचा सरबतचं दुकान आहे. पण तोपर्यंत आज आत्ता जरा नाश्ता करून घेतो.
हय.
शकरो आमचीच वाट बघता की काय?
सकरा किती वर्षाला आहे?
शकरा वाजव
जुना मित्र आमचो लहानपणी.
आता बघ, नाश्ता करून येल्यावर फुकट देतलो बघ तू.
नाही नाही देतो लो.
देता रे, तसं चांगलं अरे काय आता नको.
घेऊ रे, घे देतो रे, घेऊचा आपल्या.
अरे थांबा, नाश्ता करून येईपर्यंत काही जाऊ नको.
गाडी चालू करून पुढे तुझ्या. बरोबर.
बाबूची परी वडापुरी खाता. खुळा खुळा तू खुळा.
चला, नाश्ता आमचा झाला, आता जातो आम्ही. मगाशी बोलल्याप्रमाणे नवीन डेव्हलपमेंट झालेला. हे जुना दुकान होता रुपेजाचा आणि आता नवीन झाला बघा, पूर्ण ओपन झाला. पहिले फळीये फळीये लावले होते, आता शटर लावला, आतमधनं सिलिंग वगैरे करून नवीन झालेला. अशीच खाली दोन तीन दुकानं असत जी नवीन झालेली आहेत. एक त्यातला पप्पू काकाचा हॉटेल हा, खाली बंड्या काकाचा हॉटेल हा. असे म्हणजे डेव्हलपमेंट ही चालूच असतं आमच्या बाजारातली.
पाव नाही, पावांका वेळ लागतलो. पाव संपले, पावांका वेळ लागतलो. किती?
ह्या समोर दिसतात आमचं घर आहे हा. ह्या बाजूचा आता काकांचा सरबतचा दुकान, त्याच्या बाजूचा ओमकारचा भाजीचा दुकान आणि त्याच्या बाजू गणेशचा दुकान, असा चौघांचा पण आमचा एक घर असा आहे. पहिला शुभमचा कपड्याचं दुकान माझ्या स्टुडिओच्या बाजूक होता, पण आता इकडे झाला. हा हॉटेल चैत्राली आहे ना, पप्पू काकाचा हॉटेल, त्याच्या बाजूक झाला आहे बघा इकडे ह्या कपड्याच्या दुकानात. त्याच्यासमोर जयवंत आपला मित्र बाबूचा दुकान, आणि खाली इकडे बंड्याकाचं दुकान हा, पप्प्याकाचा हॉटेल हा, अशी खाली दुकानं आहेत सगळे. ह्या समोर तुमका दिसता कुशांचा दुकान, किराणा मालाचं दुकान हा ह्याचा दिसता. आता त्याच्या समोरच आपल्या पण बंडू काकाचं दुकान, प्लास्टिक मटेरियल. आणि इकडे पण त्याचा घराचं काम चालू आहे बघा, वरती दिसता आता. म्हणजे इकडे पण डेव्हलपमेंट चालूच आहे बाजारात, कायम डेव्हलपमेंट चालू आहे आमच्या बाजारात. नवीन काय काय होतं आता आपल्याला दाखवचा आमच्या बाजारात. प्रत्येक वर्षी नवीन काय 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 बदलत असता. इकडे अं, जुना दुकान वेगळा जुन्या व्हिडिओमध्ये, आणि नवीन व्हिडिओमध्ये ह्या पांडुकाकाचा दुकान आहे चपलाचा, आता वेगळा इल. अरे ते जुनी जुनी बाजारपेठेत आपल्या काय काय जुना होता आणि आता नवीन काय काय आता दाखवतोय मी, बदललेला, चेंज झालेला. तुझं जुना दुकान होता ना, आता नवीन दाखवतोय कसं दुकान आता एवढे. मग फक्त मी त्या ह्याच्यात व्हिडिओ चांगला आहे ना, ह्या आकड्याच्या ह्याच्यावर एवढा केलं होता सगळा. या समोर दिसतं आता निखिलचं दुकान, आणि खाली आपलं दत्त मंदिर आहे. दत्त मंदिराचं सुद्धा काम चालू आहे, किती वेळ लागत काय सांगू शकत नाही.
हे आमच्या शाळेतले मामा, कळला, पोईपचेच पोईपलाच घर असा. आणि खूप म्हणजे शाळेच्या आठवणी जे व्हिडिओ आपले बघत असतील ना त्यांना नक्कीच आठवतील जुन्या आठवणी शाळेतले. काय मामा, ते ते दिवस आणि आताचे दिवस खूप बदललेले आहेत.
होय होय, बदललेले आहे.
कळला, ते दिवस पहिले जे होते ना ते वेगळे होते.
ते खूप चांगले. आता आता मोबाईलचे दिवस मोबाईलचे काळ, त्याच्यामुळे आता कोण कोणाक काय विचारत नाही.
हा, आता वेगळे दिवस इले आहेत. <laughs> बाजार झालो?
हा, झालं झालं बरं.
ठीक आहे ठीक आहे, चल.
हा.
इकडे देवळाचं काम चालू आहे. जुना देऊळ कसा होता तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये समजात, पण आता ह्या दिसता आता असा पाडलेला देऊळ, ह्या नवीन देऊळ करूचा असा. ही बाजारपेठ आपली, ह्याच्या पुढे पोईपची बाजारपेठ आणि त्यासाठी फुलावाले आहेत. इथे सामान टाकलेला आहे सगळा जा बांधकामाचा. आता हे अमित दादाचं घर आहे इकडे आणि इकडे मेडिकल असा. तर इथून पुढे बाजारपेठ आमची स्टार्ट होता, म्हणजे ह्या ह्या बाजून जर इलास तर, आणि तिकडनं इलास तर या साईड गेलास तर इकडे एंड होता बाजारपेठेचो. अंतरा, शाळेत सुट्टी पडली आहे ना? कसले क्लास? सुट सुट्टीमध्ये क्लासाक बिसाक काय नाही जायचा. आमच्या आता दहा वीस तीस घालूचा आणि त्याच्यानंतर शेवट कोण रवात एक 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 सुटतलो, शेवट कोण रवात तो बिल देतलो.
घाल दहावीस.
हा
ए मावशी
ए हो दिलं, हो दिलं. असं कसा असं जा.
माझ्याच नाही, मी बाजू कर, मी नाही.
ए असा जा, असा कसा असायचं या तीन
हा माझा कसा घे बाबा. मोठ्याने बोल, सगळे ऐकायला. हा, सुटलंय मी.
नाही.
अरे सुटलो तो.
सुटलंय काय?
ए शेवटला राहतलो तो, तो सुटलो.
ए, असा ए, परत परत परत
झाला बरोबर.
परत परत परत.
तुझ्यावर मी परत अडकला पुढे.
मी नाही होतो, मी बाजू कर.
आहे रे, आहे ना, सुरुवात कर दहा म्हण.
नाही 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 नाही. नाही झाला तुझी.
सुटलंय मी.
आता आहे ना गे, आहे ना गे.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
डबल केलं.
कसा डबल केलं?
होय तर डबल घ्या ना.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
गणा गणा वाटी खाली खाली.
पाहुणे रे पाहुणे.
दोघ जणच राहुले, दोघ जण.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ शंभर.
साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
तिने आता तुझ्या
हा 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 आणतोय आणतोय आणतोय.
गणा गणा राहुल रे.
टिकाव घेऊ आहे तिची घे.
आई
टिकाव घे बुतूर मतलब आहे.
परम परमपूज्य आई. हे कोणच्या कोण आता तो कोण राहुलो सुटलो गणू ना गण्या गण्या तयार ठेव.
नो.
हे बघ हय क्यू आर कोड पण आहे, ह्याच्यावर मारू शकतोस तू.
हे आमचं सरबताचं दुकान आहे बघा, थंडगार सरबत. कसा रे?
ठसको लावला ना, ठसको तर आता नव्हतं.
ओके,
ओके मध्ये
तिच्या कसा बघ.
बनी हा.
तरी त्याकडे बघून सांग.
थंडा थंडा.
थंडा बघलं कसा थंडा.
थंडा.